हॅलो मित्रांनो, ओंकार गोट फार्म यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. बघू शकता शेळ्या सोडल्यात आत्ताच ज्येष्ठ. तर मित्रांनो आपलं काय विषय चालतं, चार पाच दिवस झाले व्हिडिओच नव्हता आला. तर मित्रांनो व्हिडिओ नाही यायचं कारण काय माहिती का, तर मित्रांनो आमच्याकडे लय पाऊस चालू होता आणि दुसरं म्हणजे जरा रानातले पण कामं चालू होते थोडी, त्याच्यामुळे दोन तीन दिवस काय व्हिडिओ आला नाही. आणि घराचं बी काम चालू होतं थोडं पी ओ पीचं, त्याच्यामुळे काय दोन तीन दिवस व्हिडिओ बनवायला टाईम भेटलाच नाही. तर बघू शकता आत्ता सोडल्या त्यांना, ती बेन बोकडाला येड्यावान करायला लागला आता त्यांना. तर एकदम निवांत मध्ये चरायला लागल्यात. ती बोकड्या काय शेळ्या चरून देत नाही, लय येड्यावान करते, काय करावं त्याला आणि काय नाही. हो शेळ्यां मागं नुसता पळतोय, मागच पळतोय, त्यांना काय चरू न द्यायना आणि काहीच होऊन द्यायना, लय येड्यावान केलं त्याने. तर मित्रांनो आपल्याला कमेंट आलती की तुमचं गाव कोणतं. तर मित्रांनो ते सांगायचं म्हणलं तर महागाव चिंबळा आहे, चिंबळा गाव आहे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आणि मित्रांनो दुसरी पण एक कमेंट आलती की शेळ्यांचं दूध निघतं का, शेळ्यांचं दूध निघतं का, शेळ्यांचं दूध विकतो का. तर मित्रांनो शेळ्यांचं दूध निघतं तरी घरी एक दोन लिटर, तर घरी दीड लिटर लागत आहे आणि डेअरीला जातो दोन तीन लिटर, मग समजा तीन लिटर रोजचं साडेचार चार साडेचार लिटर दूध निघतं मित्रांनो. डेअरीला पण नेतो घरचं उरल्यावर. एवढं मित्रांनो दुधाचं घरी काय करायचं विषय ते आहे ना, म्हणून डेअरीला पण नेतो. आता एकदम निवांत मध्ये चरायला लागल्यात. तर का ते बोकड्या काय सुसून द्या ना बा त्यांना. तर मित्रांनो सांगायचा मुद्दा म्हणजे असा आहे की माझ्या शेळ्यांमध्ये किती लॉस झालं, कसं झालं, काय झालं ते तुम्हाला मित्रांनो मी पहिल्यापासून सांगतो. तर मित्रांनो स्टार्टिंगला म्हणजे माझ्या दोन शेळ्या होत्या बरं का, स्टार्टिंगला पहिल्यांदा दोन वर्षाच्या आधी, म्हणजे दोन पहिला व्हिडिओ टाकला होता आपण, पहिल्यांदाच टाकला होता दोन वर्षाच्या आधी मित्रांनो. तर विषय काय झाला, दोनच शेळ्या होत्या माझ्याकडं. पप्पा म्हणले आपण शेळी पालन करू, मग आम्ही इकडून तिकडून शेळ्या आणल्या बा, दहा एक शेळ्या झाल्या. मग मामा तिकडून दहा आणल्या होत्या आणि परत त्यात काय महिनाभर त्या सांभाळल्या, परत त्यात काय बरं वाटलं नाही. मग परत अजून दहा आणल्या, पाठी आणल्या, पाठी बारकाल्या पाठी आणल्या, त्या दहा, टोटल दहा शेळ्याने एक बोकड होतं. तर ते शेळ्यांचं काय व्हायचं, आम्ही त्यांना मग दोन तीन दोन येता घेतले त्यांची. ते काय झालं विषय, त्यांची करडच म्हणजे अशी म्हणजे बारकाला राहायची, डुरकुली व्हायची, त्यांना दूध नव्हतं निघतले म्हणून ते करडं डुरकुली व्हायची. मग परत काय झालं, परत शेळ्या ऐकून टाकल्या. मग ऑनलाईन शिकल्या होता, व्हिडिओ टाकला होता आपण, ते व्हिडिओ बघून ते न्यायला आले ते शेळ्या, त्यांनी नेल्या काय तर नऊ शेळ्या, परत आपल्या काय अकरा शेळ्या राहिल्या होत्या.
अकरा शेळ्या राहिल्या होत्या. मग त्या अकरा शेळ्या आणि परत दहा नाही नाही परत वीस बो वीस आहे ना हे आणली होती, बकरी आणली होती बारकाली मित्रांनो, बारकालीच आणली होती. वीस बकरी आणली होती, वीस बकरी आणली होती मित्रांनो. ती म्हणजे इथून जवळ नव्हती आणली, राशीनवरून आणली होती, राशीनवरूनच आणली होती वाटते मला. राशीनवरून वीस बकरी आणली होती मित्रांनो. ते वीस बकरे आणि परत त्या ह्या पहिल्या शेळ्या म्हणजे असं काहीतरी होतं तीस तीस एकतीस होतं. मग परत बकरे पाळले दोन तीन महिने. आणि परत विषय काय झाला मित्रांनो, आता उन्हाळा होता ना, उन्हाळ्यात काही खायलाच नव्हतं शेळ्यांना, त्याच्यामुळं आम्ही बाजरी केली ती रानात. त्या बाजरीत औषध मारून एक महिना झालते, त्या बाजरीत औषध मारून एक महिना झालते. आणि ती परत गवत म्हणजे हिरवं झालं परत एक महिन्याने हिरवं झालं चांगलं. आणि ते गवत हिरवं झाल्यावर आम्हाला वाटलं काय आता शेळ्यांना आणलं आम्ही, ती आजोबा जायचे आजोबा जायचे ते गवत आणलं बा. ते गवत एक महिन्यात झालं होतं मित्रांनो. मग परत औषध मारून परत फुटलं होतं ती एक महिन्याचं. परत ते गवत खाल्लं का त्यांनी शेळ्यांनी, तेव्हापासून जी शेळ्या मरायला सुरुवात झाली मित्रांनो, शेळ्या बकरे काय सांगायची, ती बकरे वीस होते ना, त्यातले मित्रांनो दहा दहा का नऊ का दहा बकरेच राहिले होते मित्रांनो, बाकीचे सगळे मेलते. आणि जाऊस तवर एक एक मेल होते मित्रांनो. म्हणजे अशा पद्धतीने महा लॉस झालता तिथे. मग परत राहिलेले शेळ्या आणि बकरे परत विकून टाकले, म्हणलं आता हे तर काय मरणारच आहेत असे पण तसे, मग परत विकून टाकले. परत ते मग ह्याला गेलो चाळीसगावला, चाळीसगाववरून काठेवाडी शेळ्या आणल्या. काठेवाडी शेळ्या आणल्या होत्या काहीतरी पाच वाटते मला, पाच शेळ्या आणल्या होत्या काठेवाडी मित्रांनो. हा तर मित्रांनो काठेवाडी आठ शेळ्या होत्या, आठ आणि आठ शेळ्या होत्या सगळ्या यायला झालं होतं मित्रांनो. आठ आणल्या होत्या त्या टायमिंगला, त्याला बरेच दिवस झाले ना आता. आठ शेळ्या आणल्या होत्या मित्रांनो त्या टायमिंगला, आठ शेळ्या आणल्या होत्या सगळ्या, म्हणजे यायला झालं होतं ना. इथं आल्या होत्या त्यातली एक शेळी यायला झाली, मग एक शेळी यायला झाल्या, बाकीच्या सगळ्या बेन गेल्या. आणि एक शेवटची शेळी राहिली का मित्रांनो आठवी, सात शेळ्या ओकेमध्ये डिलिव्हरी झाल्या, आठवी शेळी राहिली का. आठव्या शेळीच्या टायमिंगला काय झालं, ती करडूच बाहेर निघा नाही, करडूच बाहेर निघा नाही. मग काय आम्ही तर लई ट्राय केलं, आमच्याच्याने काय हाय नाही. मग परत डॉक्टरला बोलावलं, त्या डॉक्टरने करडू काढायचा प्रयत्न केला, पण ते करडू काय निघलं नाही. ते करडू काढताना त्याचा पाय का पाय निघून आला, त्या करडाचा पाय म्हणजे मोडून निघला. करडाचा पाय निघल्यावर ते काय मग परत करडू हाय असा आत ढकललं, परत काढायचा प्रयत्न केला पण करडू काय निघलं नाही. ते करडू वाढतानीच शेळ्यांच्या आताडी काताडी मित्रांनो निघून आले. एका शेळीची आताडी काताडी बाहेर आले. मग परत ती करडू आतमध्ये ढकललं. डॉक्टर म्हटला मी काय करू शकत नाही आता, काय होईन ती तुम्ही बघू शकता, आता तुम्ही बघा तुमच्या मनाने. मग तसं आंब काय मग एक तासात तिथं ती ते शेळी मरूनच गेली. आणि मग काय ती मरायला आल्या. मग मित्रांनो रोज एक दोन एक एक शेळी नेऊन टाकायची. तशा मित्रांनो माझ्याकडे दोनच तीनच शेळ्या राहिल्या मित्रांनो काठेवाडीच्या. पाच मरून गेल्या माझ्या आणि तीन शेळ्या राहिल्या काठेवाडी. तीन शेळ्या काठेवाडीच्या राहिल्या हो. आता त्यातली एक ती विकून टाकली आणि दोन आहेत मित्रांनो आपल्याकडे. त्या काठेवाडीतल्या दोन आहेत. मग परत गावरान आणल्या होत्या, गावरान दोन आणि काठेवाडी दोन, असे चार शेळ्या आहेत. आणि त्यांच्या पाठी आहेत ह्या दोन आणि तिकडे एक आहे आणि ते बोकडं. आता काय चार पाचच आहेत पाठींचे धरून आहेत, सात आठ आहेत, एवढे आहेत मित्रांनो. आता वाढवायचं नियोजन चाललंय, आता बघू काय होतंय. तसं पण आधी पण आपल्याला लय लॉस झालेला आहे, लय लॉस झालेला आहे. त्याच्यामुळे काय आता शेळ्याच करूशी वाटत नाहीत मित्रांनो. घास आणि तिनं आपण लय केलं तर शेळ्यांना खायला गिनी गोळ गवत आणि घास लय जे नाही ती शेळ्यांना केलं तर पण काय आपल्याकडे टिकल्याच नाहीत त्या. टिकायचा विषय नाही, त्या आपली चुकीमुळं शेळ्या मेलेल्या आहेत, त्यामुळे त्याला काय आपण करू शकत नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने मला लॉस झालतं. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. आता आपले रोज व्हिडिओ येणार आहेत, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.